आज काहीतरी मोठं घडणार आहे हे वाक्य अनेकांनी ऐकलं असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर दौरा रद्द होऊन अचानक गडचिरोलीला जाण्याचा निर्णय झाला आणि मग घडले माओवादी नेता भूपती सह 60हून अधिक नक्षलवाद्यांचं स्वयंसमर्पण. हा धक्कादायक वळण आहे का नक्षल चळवळीचा अंत की नवीन संघर्षाची सुरुवात? चला या थरारक गोष्टीमागचं सत्य, फॅक्ट्स आणि रणनीती उघडूया. तो सीपीआयच्या पॉलिब्युरो आणि सेंट्रल कमिटीचा सदस्य होता. माओवादी चळवळीतील उच्चतम स्तरावरील नेते होते. तो सेंट्रल मिलिटरी कमिशनचा देखील भाग होता, म्हणजे युद्ध व शस्त्र संकल्पना यांच्याशी त्यांचा थेट संबंध होते. भूपती तेलंगणातील पेंडापल्ली जिल्ह्यातील आहेत. त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी BCom पदवी होती. तो अर्थशास्त्र, व्यवसाय शिक्षण घेतला होता. त्यांचा भाऊ किशनजी हा माओवादी चळवळीतील एक प्रसिद्ध नेता होता, ज्याला 2011 मध्ये एन्काउंटरमध्ये ठार करण्यात आले. आता बघूया चळवळीतील भूमिका आणि रणनीती. भूपतीने अनेक वर्ष जंगलातील संघर्ष, अटॅक योजना, संवाद, प्रचार आणि संघटनात्मक कामे पाहिली. त्यांची काही विशेष वैशिष्ट्ये बघूया. तो माओवादी चळवळीचा मुख्य संवादवाहक म्हणून देखील ओळखला जायचा. तो उत्तरेकडील आणि पश्चिम भागावरील विस्तार धोरण ठरवण्यात सक्रिय होता, म्हणजे माओवादी हालचालींना अधिक प्रदेशांमध्ये घेऊन जायची योजना. तो नक्कल नेटवर्क, शस्त्र संकलन, जंगलातून प्रवास मार्ग सुनिश्चित करणारे मार्ग आणि शहरी नक्षल समर्थन प्रणाली यांच्यामध्ये सेतू भूमिका बजावायचा. भूपतीने अशा काही पत्रे लिहिल्या होत्या ज्यात तो सांगत होता की शस्त्र संघर्षांचा मार्ग बदलावा, म्हणजे काही वेळ शांतता स्वीकारण्याची आवश्यकता आहे. ते एक वादग्रस्त विषय ठरले. त्यांची पत्नी विमला तारका ही देखील माओवादी चळवळीची एक कमांडर होती आणि ती आधीच आत्मसमर्पण केली होती. अशा प्रकारे भूपतीने कधीच सामान्य माओवादी नेता नव्हता. तो राजनीतिक विचारक, सूचक आणि चळवळीचा एक अविभाज्य घटक होता. महाराष्ट्रातील नक्षलवादी चळवळीचा प्रसार. महाराष्ट्रातील गडचिरोली हा राज्यातील काळोखपट्टा, रेड कॉरिडॉरच्या भागात येणारा जिल्हा आहे. येथे जंगल, आदिवासी विभाग, कमी नागरी सुविधा हे घटक नक्षलवादी हालचालींना अनुकूल वातावरण प्रदान करतात. गडचिरोलीत अनेक वर्षापासून सरकारी बल व नक्षलवादी संघटनांमध्ये संघर्ष घडत आहेत. सुरक्षा दलांमध्ये C-60 commando, विशेष पथके, प्रदेशीय सुरक्षा यंत्रणा आहेत, ज्यांनी वेळोवेळी मोहीम राबवल्या आहेत. गडचिरोलीला राजनैतिक महत्त्व हे मध्य भारतातील जंगलाचे ताण असून नक्षलवाद्यांसाठी संवहन मार्ग, जंगल प्रवास, आंतरराज्यीय संपर्क सुविधा या दृष्टीने हे केंद्रस्थानी आहे. नक्षलवादी चळवळीला ज्या आधारांवर शहरांशी जोडणारी वाहने आहेत त्यामध्ये शहरी नक्षल नेटवर्क ही भूमिका महत्त्वाची आहे. भूपतीच्या आत्मसमर्पणानंतर या नेटवर्कवर तपासणी वाढवण्याचा अंदाज आहे.
गडचिरोलीतून आदिवासी भाग, सीमावर्ती भाग आणि जंगल प्रदेशाचे विस्तृत भूभाग येतात. त्यामुळे नक्षलवादी नियंत्रणासाठी हे केंद्रीकृत मैदान आहे. कार्यक्रमातील वळण. फडणवीसांचा दौराबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोलापूर दौरा सुचवला होता, पण अचानक त्या कार्यक्रमात बदल करून ते गडचिरोलीला जाणार असल्याची माहिती समोर आली. हा बदल अनेकांसाठी आश्चर्यकारक ठरला, कारण मुख्यमंत्री इतक्या महत्त्वाच्या कार्यक्रमात उपस्थित राहणार होते हे आत्मसमर्पण संस्थेच्या गांभीर्यतेचं प्रतीक वाटले. दरम्यान या बदलामुळे राजकीय व सामाजिक चर्चांना नवीन उधाण मिळाले. आधीच भूपतीच्या पत्नीने आधीच आत्मसमर्पण केलेले असल्याने हा बदल पुढील घटना घडवण्यासाठी सुसंगत कदम ठरला आहे. आत्मसमर्पणाची वेळ आणि स्वरूप 14 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री गडचिरोली येथे भूपती यांनी 61 ते 62 नक्षलवादी यांना आत्मसमर्पण केले असे विविध वृत्तांनी सांगितले आहे. त्यांनी 54 शस्त्रे जाहीरपणे सोडली होती. यामध्ये AK-47 इत्यादी उच्च दर्जाच्या शस्त्रांचा समावेश होता. आत्मसमर्पण हे गडचिरोली पोलीस मुख्यालयात रेखाटले गेले आणि नंतर ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सक्षम औपचारिकपणाने करणार असल्याची माहिती आहे. ही घटना महाराष्ट्रामधील सर्वात मोठे आत्मसमर्पण म्हणून वर्णन केली जाते. आत्मसमर्पणाच्या वेळी काही गडबड स्थिती देखील होती. दुसरा नेता प्रभाकर आणि 4 महिला नक्षलवाद्यांनी शेवटच्या वेळी निवांत सुटका केली होती. भूपतीचं आत्मसमर्पण अचानक व लक्षवेधी आहे, पण त्यामागे कारणे आहेत. याची अंतर्गत आणि बाह्य दोन बाजू आहेत. बाह्य दबाव, सुरक्षा यंत्रणा व मोहीम. तात्काळ राज्य व केंद्र सरकारची मोहीम. महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेश, छत्तीसगड भागात संयुक्त कारवाई वाढली होती. विशेष पथके, खुफिया चेंबर्स आणि मल्टी स्टेट ऑपरेशन्स नक्षल भागांवर दबाव आणला. नक्षल विरोधी धोरण. केंद्र सरकारने नक्षलवादाच्या संपत्तीवर बंदी, नॉर्मलायझेशन धोरणे, आत्मसमर्पण व पुनर्वसन योजना यांचा कार्यक्रम राबवला आहे. शहरी नेटवर्कवरील दडपशाही. भूपतीने शहरी नक्षल नेटवर्कवर व्यापक माहिती ठेवली होती. आता त्या नेटवर्कवर तपासणाऱ्यांना मोडून टाकण्याचा आनंद सुरक्षा यंत्रणेला मिळेल. आतील वैचारिक दबाव, आत्मिक धुसरता, अंतर्मतभेद. भूपतीने आधीच पत्राद्वारे शस्त्र संघर्ष कमी करण्याची, संवादाचा मार्ग स्वीकारण्याची सूचना केली होती. या मतभेदातून चळवळीत तिळक फूट झाला होता. साधन व समर्थन कमी होणे. माओवादी चळवळीने मागील काळात अनेक सैन्य व नेतृत्व नुकसान झेलले होते. साधन, मानवी शहर, प्रसिद्ध स्थानिक समर्थन कमी झाले होते. नेतृत्व रिक्तता. गेल्या वर्षी बसवराजू हे CPIचे जनसचिव ठार झाले होते. भूपतीला अपेक्षित उत्तराधिकार मानले जात होते, पण चळवळीवरून विवाद झाला होता.
वर्गीय व तत्ववादी संकुचन. भूपतीने भारतातील बदलत्या राजकीय सामाजिक परिस्थितीच्या अनुकूलतेचा विचार करून शस्त्र संघर्षातून बदल स्वीकारण्याची भूमिका मांडली होती. या सर्व दबावाने समायोजना करण्याची वेळ आली होती आणि भूपतीने निर्णय घेतला स्वयंसमर्पणाचा. नक्षल चळवळीवर परिणाम. या आत्मसमर्पणाने माओवादी चळवळीला मोठा धक्का बसला आहे, कारण एक अगदी उच्च पातळीवरील नेता आणि स्वावलंबी सदस्य बाहेर आले आहेत. विचारात्मक गिरावट. चळवळीत तत्ववादी आणि कट्टर गटांमध्ये सर्व सहमत नसणे उघड झाले आहे. संवाद कायमक्रम आणि शहरी नेटवर्क धोक्यात. भूपतीने शहरी नेटवर्कची माहिती धरली होती, ती आता ताब्यात येण्याची शक्यता, इतर नक्षलवादी प्रेरित होणे आणि कॅडर्स किंवा स्थानिक लोकांमध्ये आत्मसमर्पणाचा कल वाढेल. राज्य आणि देश पातळीवर परिणाम. हे आत्मसमर्पण महाराष्ट्रामधील नक्षलवादी इतिहासातील एक टप्पा ठरेल, कारण हा अंतिम किल्ला मोडण्याचा उपक्रम मानला जातो. सरकारची रणनीती विजयगाथा. हे आत्मसमर्पण सरकार आणि सुरक्षा यंत्रणाच्या यशस्वी कारवायांचे प्रदर्शन ठरेल. पुनर्वसन व मेलमिलाप योजना आणि अधिक मान्यता. शस्त्रानंतर समाजात परत येण्याचा मार्ग सुकर करण्याचे धोरणे वाढतील. नवीन कायदे आणि अटी. शहरी भागातील नक्षल समर्थन कट्टरता रोखण्यासाठी सार्वजनिक सुरक्षा कायदा किंवा त्यासारखी नियम लागू होण्याची शक्यता. मीडिया व जनतावर प्रभाव. ही घटना व्यापकपणे प्रसारित होऊन लोकांच्या मनात नक्षलवादी विषयी धारणा बदलू शकते. आत्मसमर्पणाच्या रात्रीची वेळ, जंगलातील मार्ग, गुप्त मार्गाने काही नक्षलवाद्यांचा सुटका हे सर्व रहस्यमय घटक आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांच्या अचानक दौऱ्याचा बदल तो एक रणनीतिक गाभा आहे. भूपतीने आधीच पत्राद्वारे शस्त्र संघर्ष बंद करू हा प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावामुळे चळवळीतील गटांमध्ये मतभेद वाढले होते. आत्मसमर्पणाबद्दल वक्तव्य, कारण, भावी रणनीती हे आणि पुढील तपासण्या सुरू आहेत. अनेक लोकांना विचारलं आहे, हा पूर्णपणे शांततेचा मार्ग आहे का किंवा कुठे सत्ता व पुढील संघर्ष सुरू होईल का? या प्रश्नांची उत्तरं हळूहळू समोर येतील. 1. भूपतीचे तपासणी आणि गुप्त माहिती उघड होणे. सुरक्षा अधिकारी अपेक्षा करत आहेत की भूपतीकडून शहरी नक्षल नेटवर्क, गुप्त सहाय्यक मंडळ, संपर्क मार्ग, निधी वाहतूक प्रणाली यांचा खुलासा होईल. 2. नेतृत्व रिक्ततेची भरपाई. माओवादी रचनेतून भूपतीनंतर कोण पुढे येईल? कट्टर गट की समंजस गट? अन्य नक्षलवादी गटांवर दबाव वाढणे. आत्मसमर्पण नंतर इतर गटांना वाटेल की संघर्ष पुढे चालू ठेवण्याचा आवाज कटू वाटू शकतो. 4. राहण्यासाठी आणि पुनर्नियोजन धोरणे.
सरकार आणि राज्यांनी या समाजात परत आणण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण, आर्थिक मदत, सामाजिक समावेश योजनांचा मार्ग मोकळा करावा लागेल. 5. राजकीय व सामाजिक बदल. ही घटना नक्षलवादी विषयीच्या सार्वजनिक वर्तनात, राजकीय चर्चेत आणि धोरणात बदलण्यात दिशा बदलू शकते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिले संघर्ष, धोरण, धक्का आणि आशा हे सर्व एकत्र आले आहेत. भूपतीचे आत्मसमर्पण हा न फक्त माओवादी चळवळीवर मोठा आघात, तर राज्य आणि देशाच्या सुरक्षेतील एक नवे पर्वाचा संकेत आहे. पुढे काय होणार? भूपतीकडून उघड होणारी माहिती किती विवादास्पद ठरेल? माओवादी नेतृत्वाचे भावी वळण काय असेल? राज्य व केंद्र सरकार कोणती पुढील पावलं उचलेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे येत्या काही दिवसात दिसतील. तुम्हाला काय वाटते, ही घटना नक्षलवाद्यांचा अंत आहे की एक नवीन संघर्षाची सुरुवात? धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.